चाललेले आहेत. द्वा सुपर्णा सयुजा सखाया समान वृक्षम परिषस्वजाते तयोरन्य पिप्पलम खादंती अन्यो अनश्नन अभिचाकशीती. दोन पक्षी आहेत एकाच झाडावर. आता हे झाड कुठलं? हे शरीर झाड आहे. शरीर लक्षात घ्या, हे शरीर रूपी झाड आहे ना, ह्याच्यावर दोन पक्षी कुठले? एक जीव आणि शिव. कळलं की नाही? आणि कसं आहे, समान वृक्षम परिषज्वाते तयोर, म्हणजे हे एकाच वेळेला जन्माला, हे जुळी मुलं आहेत, जुळे पक्षी आहेत. समान वृक्षम तयोरन्य, त्यातला एक काय करतो? त्या झाडावर आलेली फळं खातो. गोड फळं खाल्ली की आनंदित होतं, कडू फळं खाल्ली की दुःखी होतो. कळलं की नाही? अशी गोड फळं कडू गोड कडू गोड त्याचं चाललेलं असतं. तयोरन्य पिप्पलम खादंती अन्यो. आणि दुसरा जो आहे तो काय करतो? तो काहीही खात नाही, तो शांतपणे निवांतपणे वृक्षाच्या शेंड्यावर बसलेला आहे. खरं की नाही? मग आता निवांतपणे शेंड्यावर बसलेला आहे, हा कोण आहे? हा शिवरूपी पक्षी आहे. आता जीवरूपी पक्षी काय करतो? जीवरूपी पक्षी एक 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 फळ खाऊन सुख दुःख सुख दुःख सुख दुःख अनुभवतो. कळलं की नाही? पण शिवरूपी पक्षी कसं असतो? निवांत असतो. कळलं की नाही? तसंच आपल्या, आणि नंतर जेव्हा हा संत संघामध्ये येऊन जसा जसा तो विकसित होतो आणि जेव्हा तो शेंड्यावर जातो तेव्हा त्याच्या काय लक्षात येतं? अरे दुसरा पक्षी नाहीच आहे, मीच होतो तो. कळलं की नाही? जसा जसा मी विकसित झालो तसा तसा मी शेंड्यावर आलो तेव्हा खाली दिसतो दुसरा पक्षी नाहीच आहे. म्हणजे जीवरूपी पक्षी ही कल्पना होती. कळलं की नाही? आणि मग त्याच्या लक्षात येते की नाही, मीच शिव आहे. म्हणून मग तो म्हणतो चिदानंद रूप शिवोहम शिवोहम, चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. बघा, हे त्याला ज्ञान पक्क होतं. कळलं की नाही? मग आता हा उत्तम पुरुषाच्या संदर्भात समर्थ ते अनेक गोष्टी म्हणतात. बघा, आपल्याला उत्तम व्हायचंय. कळलं की नाही? म्हणजे आपलं वास्तविक स्वरूप आपल्याला जाणायचंय. मग त्याच्यासाठी काय करायला पाहिजे? मग आता वरवर समर्थ समजवायचे थोडं ते आपण पाहून घेऊया की नाना वस्त्रे नाना भूषणे येणे शरीर शृंगारणे. हे सगुण शरीर आहे की नाही? हे